चाकण शहरात अनेक प्रभागात आठ ते दहा दिवस पाणीपुरवठा होत नसल्याची धक्कादायक बाब महिलांनी पालिकेत येऊन आक्रोश केल्यानंतर उघडकीस आली आहे. चाकण शहरातील राणूबाई मळा भागात मागील दहा दिवसांपासून पाणीपुरवठा होत नसल्याने संतप्त महिलांनी शुक्रवारी सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी चाकण पालिकेत येऊन अधिकाऱ्यांना धारेवर धरले. राणूबाई मळा भागात थेट चाकण पालिकेच्या वतीने एम जे पी मार्फत पाणीपुरवठा होतो, मात्र सदरचा पाणीपुरवठा बड्या सोसायट्यांना दररोज होत असताना सामान्य नागरिकांना का होत नाही असा संतप्त सवाल विचारत महिलांनी यामध्ये एम जे पीचे काही कर्मचारी आणि चाकण पालिका व संबंधित विभागाचे अधिकारी भ्रष्टाचार करत असल्याचा आरोप केला आहे.
हौसा पंडित लेंडघर, रानुबाई, राहणार रानुबाई मळा. हे ते आम्हाला पाणी सोडत नाही. दिवसाआड पाणी येतं, तेही येत नाही. आम्हाला दहा दिवसा मिळून पाणी येतं, ते प्रेशरनी नसतं पाणी पण.
सुजाता जयनाथ लेनगर, राहणार रानुबाई मळा. आम्ही पाण्याच्या समस्येने इथे आलो आहे. आम्हाला पाणी येत नाही. आठ आठ पंधरा पंधरा दिवस पाणी येत नाही ना. आलं तरी पण खूप बारीक पाणी येतं. ते काहींच्या नळाला येतं, काहींच्या येत पण नाही. का आम्ही पैसे देत नाही का? बिल भरत नाही का? मग जिकडं सोसायटीत जिथं आहे ना मीटरवर पाणी आहे तिथं पाणी येतं. दिवसाआड नाही, रोज पाणी असतं तिथं. मग आम्हालाच पाणी का नाही? मग आम्ही काय असं हे म्हणजे आम्ही काय करणार? पाण्यासाठी कुठं जाणार? आम्हाला पाणी हे पाहिजेनच. त्याच्यासाठी आम्ही नगर परिषदमध्ये आलेलो आहे. भरपूर दिवसापासून आहे, पण आता हा आता तर पाणीच नाही आता.
आठ दिवसामुळे आम्हाला पाणी आलं नाही म्हणून आम्ही इथं आलो.
त्यामुळे मग आता या महिला कवर शांत बसणार ना.
पाणीच नाही, किती दिवसापासून पाणी नाही?
दहा दिवस झालं पाणी आलं, दहाव्याच्या नंतर पाणी आलं, ते पण बारीक पाणी आलं.
हं.
काहींच्या नळाला आलं, काहींच्या नळाला आलंच नाही.
बरं, एम जे पी तिथं काही सोसायटी आहेत मोठ्या मोठ्या बिल्डिंग, त्यांना देतं दररोज, मग त्यांना आहे आणि तुम्हाला नाही, काय प्रकार आहे हा?
हो आहे ना, त्यांना पाणी असतं, त्यांना पाणी असतं, आम्हाला पाणी नाही. मग आम्हाला असं सांगतात पाईपलाईन फुटली, वरती पाणी नाही, लाईट गेली, मोटर जळाली.
काय
मग आता आम्ही तर पाहायला जाऊ शकत नाही तिथं. ते जे सांगन तेच आम्ही ऐकणार ना.
म्हणजे म्हणजे ते एमजेपीचे कर्मचारीच भ्रष्टाचार करतायत आणि हा सगळा प्रकार करतायत असा तुमचा आरोप आहे.
बस हा सगळा प्रकार करतात. आता आम्ही महिला कुठं जाणार ना? आम्हाला सांगत ते आम्ही ऐकणार आणि गप्प बसणार.
भरत बिरदवडे.
बर.
मी रानुबाई मळ्यातून आम आम्ही सर्व सर्व महिना महिला इथे आलेलो आहे.
हं.
आमचा पाण्याचा प्रश्न आहे. पाणी आम्हाला आठ ते दहा दिवसांनी एकदाच आलेले आहे. आत्ता दोनदा पाणी आलं, परंतु पाण्याला प्रेशर नाही आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे, पाणी नियमित आलं पाहिजे आणि पाणी पुरवठा व्यवस्थित झाला पाहिजे. नियमित आणि प्रेशरनी पाणी आलं पाहिजे. हा आमचा प्रश्न सॉल्व्ह केला पाहिजे.
आणि मेसेज सगळे डुप्लिकेट टाकतात, खरा मेसेज टाकत नाही. आता सांगा त्यात उद्या आपल्याला तुम्हाला पाचला पाणी येणार आहे, तर ते दोन दिवसांनी पाणी येते. मग महिला काय त्या नळापाशीच बसणार का? हा?
महिलांना कामं असतात ना, काहीतरी कामं करायला लागतात. महिला पाण्यासाठी बसून राहतात. हा प्रश्न आहे.
आणि राजेश लेंडकर. आमच्या इथे ना पाणी टायमिंगला येत नाही. एक चार चारचा टायमिंग सांगते, संध्याकाळी सातला येते आणि एकच टाइम ठेवला पाहिजे पहाटे पाचचा. मग मुलं महिलांनी घरी जायचंय का बाहेर फिरायचंच नाही. कुठं काम असतं, कुणा काय ना कोणाला काम असतात. सारखं आत बाहेर पाच वाजल्यापासून महिला जाग्या असतात, जा आत ये बाहेर. आणि पाणी काहींच्या नळाला येतंय, काहींच्या नळाला येत नाही, काहींच्याला तर प्रेशरच नसतं, तर माणूस झोपत नाही.